आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सर्वोच्च न्यायालयाचा अंतिम निर्णय जाहीर, या कर्मचाऱ्यांना पूर्ण पेन्शन लाभ मिळणार, जाणून घ्या अधिक माहिती. 9 डिसेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. अलीकडच्या काळात सरकारने जुन्या पेन्शन योजनेबाबत काही नवीन नियम लागू केले आहेत की नाही असे अनेकांच्या मनात प्रश्न आहेत किंवा उलट अनेक प्रश्न विचारले जात आहेत. अलीकडच्या काळात सरकारी कर्मचाऱ्यांनाही जुनी पेन्शन योजना लागू व्हावी अशी इच्छा असते, परंतु केंद्रीय अर्थसंकल्पात यासंदर्भात काही घोषणा होईल अशा जुन्या पेन्शन योजनेबाबत सरकारी कर्मचाऱ्यांनाही खूप अपेक्षा होत्या. केंद्रीय अर्थसंकल्प जाहीर. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केंद्रीय अर्थसंकल्पात जुन्या पेन्शन योजनेचा कोणताही उल्लेख केला नाही आणि केवळ राष्ट्रीय पेन्शन प्रणालीतील सुधारणांबद्दल बोलले. त्यामुळे अलीकडेच सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे सर्व कर्मचारी अतिशय दुःखी झालेले दिसले. कोर्टाने जारी केले असून त्याला अंतिम मान्यता असल्याचे सांगितले जात आहे. जुनी पेन्शन योजना. जुनी पेन्शनबाबत सभागृहात दररोज चर्चा सुरू असते. अशा परिस्थितीत सोमवार 22 जुलै 2024 रोजी अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झाले तेव्हाही असाच प्रकार घडला. तुमच्या माहितीसाठी या काळात काँग्रेसचे लोकसभेतील खासदार सुशीलकुमार शिंदे यांनी सरकारला काही प्रश्न विचारले. या प्रश्नामध्ये काँग्रेसच्या सोलापूरच्या लोकसभा खासदाराने जुन्या योजनेबाबत काही निर्णयावर पोहोचले आहे का, याशिवाय असंघटित कामगारांना पेन्शन दिले जाते आहे का असा सवाल केला. 2023पासून क्षेत्र सुधारित केले जाईल. ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी राजवार डेटा उपलब्ध करून दिली जातील की नाही अंतिम उत्तर जाहीर केले. सरकारी कर्मचारी संघटनांचे म्हणणे आहे की सरकार हे विसरते की हा देशाचा आर्थिक रचनेचा एक महत्त्वाचा भाग आहे. अशा परिस्थितीत ते विविध उत्पादने आणि सेवा बनवतात ज्यावर सरकार GST गोळा करते आणि अशा परिस्थितीत सरकारी कर्मचारी हे राज्यासाठी मुख्य स्रोत असतात, पण ते त्यांना आवश्यक असलेल्या वस्तू बाजारातून खरेदी करतात ज्यावर त्यांना GST भरावा लागतो. अशा प्रकारे ते देशाचे खरे करदाते बनले असूनही केंद्रीय कामगार संघटनांनी दिलेला प्रस्ताव अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी फेटाळून लावला. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या खूप अपेक्षा होत्या, पण तरीही त्यांच्या पेन्शन आणि इतर समस्यांकडे लक्ष दिले गेले नाही. परंतु याचा अर्थ असा नाही की भविष्यात देखील लक्ष दिले जाणार नाही. त्यांचे मुद्दे लक्षात घेऊन त्यांच्या अर्जावर काम केले जाईल. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्याला सतत पाहायला मिळतील.